नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आज आपण अभ्यास करणार आहे की आंब्यामध्ये मेल आणि फिमेल फुलं कशी असतात. फ्लावरिंग येत असताना आपण बघितलेलं आहे की सुरुवातीला कोंब फुटतात आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू मोहर डेव्हलप व्हायला लागतो. ह्या प्रोसेसला किमान 45 ते 60 दिवस लागतात आणि नंतर आपण बघतो की फ्लावरिंग येतं आहे आणि फ्लावरिंगमध्ये मेल आणि फिमेल अशा दोन प्रकारच्या फुलं किंवा दोन प्रकारची फुलं एकाच दांडीवर असतात. आता मध्ये काही लोकांनी व्हिडिओ टाकले होते की लाल कलरची दांडी असणारे मेल असतात, पिवळ्या कलरची दांडी असणारे फिमेल असतात. तर असं काही नसते मित्रांनो. टेक्निकल नॉलेज हे टेक्निकल पर्सनकडूनच घ्यायचं असतंय आणि त्याच्यामुळं दुसऱ्याशी वाद न घालता आपण याचा सविस्तर व्हिडिओ आता टाकत आहोत. तर तुम्ही बघू शकताय की अशा प्रकारची फुलं ही आपल्या फ्लावरिंगच्या दांड्यावरती असतात. आता याच्यामध्ये ओळखायची कशी ही फुलं हा मोठा प्रश्न असतो आणि हा खूप निरीक्षणाचा भाग आहे. हा लगेच तुम्ही बघितला आणि तुमच्या डोक्यात घुसला असं नाही, याला खूप निरीक्षण लागेल. तर तुम्ही नीट बघा की इथं मेल फुलं आणि फिमेल फुलं ही कशी असतील, तर बारीक निरीक्षण तुम्हाला करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मेल आणि फिमेल ही फुलं अतिशय वेगळ्या प्रकारची असतात. आणि सर्वसाधारण जर विचार केला तर जी फिमेल फुलं असतात ही पिवळसर कलरची असतात. आता हे बघा, हे तुम्हाला दिसतात जी पिवळसर कलरची, पूर्ण येलो कलरची ही फिमेल फुलं आहेत. बघू शकताय की आतमध्ये आता तुम्हाला ते ओपन झालेलं फूलसुद्धा मी दाखवेन. आता हे आतून अजून ओपन झालेलं नाही, तर ओपन झालेलं फूल तुम्हाला मी दाखवतोय की ओपन झाल्यानंतर ही फुलाचे स्टेज कसे असते आणि मेल आणि फिमेल फूल हे ओळखायचं कसं. आता तुम्हाला ह्या बघा, इथं तुम्हाला जे पिवळं दिसतंय, पिवळसर, पूर्ण पिवळसर, उजव्या साईडचं पिवळसर फूल हे फिमेल फूल आहे. आणि मेल फूल इकडं बघा, त्याला जवळपास आपल्या विटकरी कलरचा थोडे स्पॉट आहेत, हे मेल फूल आहे. फिमेल फूल पूर्ण येलो कलरचं असते.
आता याचा व्हरायटीनुसार वेगवेगळा रेशो असू शकतो. तुम्ही हापूस घेतलं तर 17% फिमेल फुलं असतात आणि बाकीची उरलेली सगळी मेल फुलं असतात. तसं केशरमध्ये जवळपास 27% फिमेल फुलं असतात, इतर सगळी मेल फुलं असतात. तर अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करू शकता, मेल फुलं तुमच्या ह्याच्यावर किती आहेत आणि फिमेल फुलं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.